सँडी सरांचा देखील सन्मान या मंचावर केला जातोय. उदय सर देखील उपस्थित आहेत. या सगळ्याच नको राहू दे, नको, टाइमपास नको, चल. उदय तांडेल सर देखील उपस्थित आहेत. ते खूप चांगली पंचांची भूमिका त्यांची राहिली. आणि हे तुळशीचं रोपटं.
त्याचबरोबर मल्टी टॅलेंटेड विघ्नेश आपण करूया सन्मान. बिक्की अक्षय म्हात्रे यांना विनंती करतो, या गोड आवाजाचा आपण सन्मान करा. मग तुळशीचं रोपटं देऊन या गुणी समालोचका सन्मान केला जातं. औचित्य RSA Gothivali presented पावसाळी रबर 2025 हा बक्षीस वितरण सोहळा.
चला, या स्पर्धेमध्ये बेस्ट फिल्डरचा किताब, ज्याने या स्पर्धेमध्ये खूप चांगली कामगिरी केली, फिल्डिंगचा स्टँडर्ड हाय लेवलचा ज्याने दाखवला, तो खेळाडू ठरला या स्पर्धेचा बेस्ट फिल्डर आणि तो पारितोषिक जात आहे चंदन तलवार. कुशल 11 जय गणेश सारसुळे टीम कडून खेळणारा चंदन तलवार ठरला या स्पर्धेतील best fielder of the tournament. आणि प्रदान करण्यासाठी अमित पाटील यांना विनंती करतो की बेस्ट फिल्डरचा खिताब आपण प्रदान करावं. इथे ना अमित पाटील. चंदन तलवार ठरला या स्पर्धेचा best fielder of the tournament. एक तुळशीचं रोपटं आणि ही बेस्ट फिल्डरची ट्रॉफी. चला, बेस्ट बॉलर, ज्या गोलंदाजाने खऱ्या अर्थानं ही स्पर्धा गाजवली आणि मागच्या स्पर्धेप्रमाणे या स्पर्धेमध्ये देखील चमकदारी कामगिरी केली. या गोलंदाजाला जास्त विकेट नव्हती, पण प्रत्येक मॅच मध्ये त्यांनी अप्रतिम गोलंदाजी केली. तो गोलंदाज आहे अशू कुमार 11 तुर्भे टीमचा अभि ठरला या स्पर्धेतला उत्कृष्ट गोलंदाज. बॅक टू बॅक दोन स्पर्धेमध्ये दोन बेस्ट बॉलरचा किताब. तृषांत मडवी, मॅन ऑफ the सिरीजचा, जय भवानी ग्रुपच्या माध्यमातून जी स्पर्धा झाली होती त्यामध्ये मॅन ऑफ the सिरीजचा खिताब ज्याने पटकावला होता, आता बेस्ट बॉलरचा खिताब अभि ठरला आहे. लगातार दोन ट्रॉफी अभिच्या नावावर पाहायला मिळतील. खूप खूप अभिनंदन. चला, बेस्ट बॅटर, ज्या बॅटरने खूप चांगली बॅटिंग केली, one of the finest opening player म्हणून ज्याला गणलं जातं, मिस्टर JP Jayesh Patil ठरला या स्पर्धेचा best batter of the tournament. Kiran Mhatre यांच्या शुभहस्ते बेस्ट बॅटरचा किताब बहाल केला जातोय. खूप चांगली बॅटिंग, 5 बॉलमध्ये 5 षटकार त्यांच्या बॅटमधून आम्ही पाहिले अगेन्स्ट gothivali.
आणि जयेश पाटील ठरला या स्पर्धेचा best batter of the tournament. खूप चांगला खेळ जेपी, लाजवाब खेळ केला या संपूर्ण स्पर्धेमध्ये, तो खेळाडू ठरला या स्पर्धेचा बेस्ट बॅटर. चला, मॅन ऑफ the series देण्यापूर्वी द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी मी विनंती करतोय गावदेवी ऐरोली संघाने आपण ही ट्रॉफी स्वीकारावी. गावदेवी ऐरोली संघ ही द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी सगळ्याच मान्यवरांच्या शुभहस्ते आपण देणार आहोत. द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी सगळेच मान्यवरांच्या शुभहस्ते गावदेवी ऐरोली संघ, ज्या संघाने खूप चांगला परफॉर्मन्स केला, सुपर 3 मध्ये प्रवेश केला आणि आपल्या टीमसाठी ही लगातारच्या दोन टुर्नामेंटमध्ये दोन ट्रॉफी पाहायला मिळाली. आपल्या घरच्या मैदानावर चॅम्पियनशिप पटकावली, त्यानंतर आज द्वितीय क्रमांकाची ट्रॉफी उंचावत असताना गावदेवी ऐरोली संघ. आमचे परममित्र रितेश वैती देखील उपस्थित आहेत. Welcome Ritesh. आणि त्यांचा संघ मैदानामध्ये खेळतोय. गावदेवी ऐरोली टीम, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या टीमसाठी देखील. खूप खूप अभिनंदन गावदेवी ऐरोली टीम. जाऊया या स्पर्धेचा मॅन ऑफ the series. या स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूने खऱ्या अर्थानं लाजवाब खेळ केला, तर या स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा खिताब दिला जातोय. जो खेळाडूने फक्त बॅटिंग नाही तर बॉलिंगचा देखील परफॉर्मन्स दाखवलाय आणि गेली अनेक वर्ष आपल्या गावाचं तो नेतृत्व करतोय. ज्या 29 धावा, 39 धावा आणि 2 विकेट आपल्या नावी करणारा आणि चांगलं षटक प्रत्येक मॅच मध्ये हाताळलं, तर कुशल मडवी ठरला या स्पर्धेचा best player of the tournament. Kushal Madvi, Kushal Balchandra Madvi हा खेळाडू ठरला या स्पर्धेचा best player of the tournament. मी विनंती करतोय की सगळेच मान्यवर त्यांच्या शुभहस्ते दिलं जाईल मॅन ऑफ the सिरीजचा किताब. कुशल मडवी, वेल प्लेड कुशल आणि कॉंग्रॅच्युलेशन्स टीम. हे तुळशीचं रोपटं आणि ही मॅन ऑफ the सिरीजची ट्रॉफी. आणि प्रत्येक टुर्नामेंटमध्ये या मैदानावर कुशल मडवीचा खेळ सातत्याने भरताना आम्ही पाहिलाय. या स्पर्धेमध्ये देखील तेच पाहायला मिळालं. कुशल मडवीने चांगला खेळ केला, गोलंदाजी, फलंदाजी आणि ऑलराऊंडर परफॉर्मन्स पाहायला मिळाला.
चला जाऊया या स्पर्धेचा उपविजेता संघ, ज्या संघाने खऱ्या अर्थानं खूप चांगला खेळ केला आणि अखेरच्या टप्प्यामध्ये आपला संघ मात्र उपविजेता ठरला, तो कुशल 11 जय गणेश सारसुळे टीम. खूप खूप अभिनंदन. रवी मेहर, आपण देखील या, कारण की आपला संघ आहे, आपण देखील या स्पर्धेसाठी या संघासाठी भरपूर वर्ष मेहनत घेतली आणि आज तुमचा संघ हा आपला संघ द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय. सगळ्याच टीमचं खूप चांगला परफॉर्मन्स झाला. गणेश मडवी असेल, कुशल असेल, कुणाल असेल, चंदन तलवार असेल, गुफरान खान असेल, या सगळ्याच खेळाडूने खूप चांगलं परफॉर्मन्स केला आणि कुशल 11 जय गणेश सारसोळे ठरला या स्पर्धेचा उपविजेता संघ. खूप खूप अभिनंदन कुशल 11 जय गणेश सारसोळे, द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तर जाऊया या स्पर्धेचा चॅम्पियन. या स्पर्धेच्या निमित्तानं जर पाहिलं तर 12 संघाने सहभाग घेतला आणि 12 संघांमध्ये आपण जर पाहिलं तर एक अव्वल संघ ठरला, तो संघ आहे बॅक टू बॅक दोन स्पर्धेमध्ये चॅम्पियनशिप पटकावणारा अशोक कुमार 11 तुर्भे टीम, भूषण पाटील यांची टीम. खूप खूप अभिनंदन. आपण पाहू शकाल हे हात पण निखिल, हे निखिल, आपण पाहू शकाल अशोक कुमार 11 तुर्भे टीम की स्कोररचा देखील आम्ही सन्मान आपण पाहू शकाल स्पर्धेच्या निमित्तानं पाहायला मिळेल. आणि आज सगळ्या टीम मेंबर्सचा खूप चांगला परफॉर्मन्स राहिला. हेमंत पाटील, कौशल पाटील असेल, उमेश कांबळे असेल, अभि असेल, वेल प्लेट, नमित अशोक पाटील असेल, समीर वारंगे असेल, भूषण उत्तम पाटील कॅप्टन, या सगळ्याच टीम मेंबर्सचा अफलातून खेळ राहिला आणि अशोक कुमार 11 तुर्भे ठरला या स्पर्धेचा चॅम्पियन. अनिकेत रमाकांत म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्तानं असलेली या स्पर्धेचा चॅम्पियन अशोक कुमार 11 तुर्भे टीम. खूप खूप अभिनंदन. कोहिनूर ऑफ navi mumbai भूषण उत्तम पाटील या संपूर्ण टीमचं नेतृत्व करत असताना बॅक टू बॅक दोन ट्रॉफीज आपल्या नावी केलाय आणि हा संघ अगदी फॉर्मामध्ये आहे. येणाऱ्या स्पर्धेसाठी तुर्भे टीमला देखील खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद. सगळ्याच टीमचं, सगळ्याच मान्यवरांचं, सगळ्यांचंच योगदान आहे. Thank you very much. सगळ्यांचे आभार आणि ही स्पर्धा इकडेच संपली असं घोषित करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय cricket. धन्यवाद.